गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. रात्री प्रॉब्लेम झाला गाडीचा, तुम्हाला दिसलाच असेल ब्रेक, आणि ती दुसरी गाडी घेऊन गेलो होतो तिचं तर चालूच होत नव्हती, म्हणून आमच्या गाडीचं आता ब्रेकचं काम आहे ते करायला चाललो आहे आम्ही सर्व्हिस सेंटरला. आणि गावी असल्यावरती गाडी नसेल तर आणखीच प्रॉब्लेम असतात. मग पहिले गाडी करतो, तिथूनच गाडी झाली की पुढे पुढे जातो आणि काय दिसतंय का बघूया. रात्री कोल्हे दिसले तीन, त्या कोल्ह्याने गाडीच बंद पडली आमची. आता आमचे शेवागजी गाडीवर बसलेले आहेत. विदाऊट ब्रेकची गाडी आम्ही घेऊन चाललोय Sangameshwar ला धामणीत तिकडे, आणि काम करणार त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, गाडीची सीट एवढी तापले पर पूर्ण करपून गेल्यासारखं झालंय. गाडीवर पाणी पण ओतून नाही ठेवलेलं. 10 वाजलेत, किती वाजलेत? 10:30 वाजले. 10:30 वाजता गावाला एवढं ऊन आहे. परवा पाऊस पडला त्याच्यानंतर गरमी एवढी वाढली परत, जबरदस्त तापले सीट. चालू आता. फार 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 आवाज आहे. Mumbai Goa highway. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय धामणीच्या होंडा सर्व्हिस सेंटरमध्ये आणि आता गाडीचं काम करूया, बघूया ब्रेकचा काय प्रॉब्लेम झालाय नक्की. काम चालू आहे, चेकिंग चालू आहे त्यांची. पार्ट चेंज करायला सांगतायत ते लोक. पार्ट चेंज करायला किती वेळ लागतो बघूया. त्याच्यानंतर आपण जाऊया एका स्पॉटवरती. आताच येता येता एक स्पॉट दिसलाय आम्हाला. मित्रांनो, गाडी बाहेर आले रेडी होऊन आणि आता टेस्ट ड्राईव्हसाठी घेऊन चाललेत. त्याच्यानंतर
चेकिंग चालले.
भूम.
मित्रांनो, गाडी झाले तयार आणि आम्ही चाललोय. टेस्ट ड्राईव्ह पण झाले आणि चाललोय आम्ही आता कुछ तुफानी करणे साठी.
पेट्रोल पंपावर, पेट्रोल पंपावर
बघा, स्टॉक घेतलेला आहे.
पेट्रोल.
परत परत पेट्रोल घ्यायला यायला लागलं नाही पाहिजे. 3-3 लिटर आणि गाडी फुल करून टाकली आहे. आता 2-3 दिवस उरले, त्याच्यात फुल फिरायला लागणार एवढं पेट्रोल खतम होईपर्यंत. तर मित्रांनो, फायनली पोहोचलोय आता आपण डेस्टिनेशनवरती आणि तुम्ही बघू शकता, मुंबई गोवा हायवे आहे. गेले 18 वर्ष या रोडचं काम चालू आहे. कसला सोन्याचा रस्ता बनवतात की काय माहिती नाही, पण चांदीचं पाणी टाकलं आहे त्याच्यावरती. आणि आत्ता आपण जिथे आलो आहे ते गोलवली गाव आहे आणि हायवे लगतच आहे. हायवेलाच लागून इथे गरम पाण्याचं कुंड आहे, तेच बघायला आलो आहे मित्रांनो आता आपण. तुम्ही बघू शकता, हायवे लगतच आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्त मोठा बनणार नाही आहे, पण जाता जाता बोललो की एक स्पॉट दिसला तर एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला आहे. हे बघा, इथे एक मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये शंकराची पिंडी आहे. तुम्ही बघू शकता, दगडावर दगड रचून मंदिर बनवलं आहे. आणि इथून थोडं खाली गेल्यानंतर एक गरम पाण्याचं कुंड आहे गोळवली गावामध्ये. मित्रांनो, हायवेच्या बाजूलाच आहे हे. आपले फंटर लोक बघा खाली गेलेत, आपण पण जाऊया, दाखवतो तुम्हाला गरम पाण्याचं कुंड. मित्रांनो, वर्षाच्या 12ही महिने या कुंडामध्ये गरम पाणीच असतं. बाजूने ओढा जातो, पण त्या ओढ्याला थंड पाणी असतं. ह्या कुंडामध्ये मात्र गरम पाणीच असतं. आता तो चमत्कार आहे की त्याच्या पाठीमागे विज्ञान आहे हे आम्ही काही सांगू शकत नाही, पण मोस्टली Hot spring असतात ना अशा, तिथे त्याच्या खाली गंधकाचं प्रमाण असतं, पण बाजूने जो ओढा जातो त्याला थंड पाणी आहे आणि ह्याच्यामध्ये गरम पाणी आहे. तर ॲक्च्युली काय आहे हे माहिती नाही. तुम्ही बघू शकता, बुडबुडे येत आहेत, एकदम गरम पाणी आहे आणि याला झरा पण एवढा मोठा आहे की खाली जे पाणी वाहतं ना इथून, ते सातत्याने वाहतच असतं, तरी गरम पाण्याचं कुंड कधी आटत नाही.
पाणी वाहत आहे,
पावसाळ्यातही याला गरमच पाणी असतं, तुम्ही बघू शकता.
गरम आहे पाणी पूर्ण हे. इथून वाहत जात. किती मोठा झरा असेल, सारखं पाणी वाहत इथून. किती मोठा झरा असेल तो.
आता मी परत घरी चाललोय. अजून एका ठिकाणी जायचं आहे, गाडी बनवून आणले, पण त्या ठिकाणी चालत जायचं आहे. एकदम कडी उतरत असं ॲडव्हेंचर टाईप थोडं करणार. तिथे मंदिरातच जायचं आहे, पण थोडं अलग स्टाईल नाही. तिकडे जायला रस्ता आहे, पायवाट आहे, पण आम्ही थोडं आडव्या वाटेने जाणार, कारण तुम्हाला मजा आली पाहिजे बघायला. चला, हा व्हिडिओ इथे संपूया आणि थेट घरी जाऊया.
आवडला तर.
आवडला हा व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट पण करा. Bye bye.